आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची महायुतीचे उमेदवार अजित पिंगळे यांच्या प्रचारार्थ आज धाराशिवला आज दुपारी 2 वाजता या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे या ठिकाणी जाहीर सभेसाठी आगमन होणार आहे आणि सभेच्या अनुषंगानं खूप मोठी जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, साधारणतः 2 वाजेपर्यंत 10,000 शिवसैनिक या ठिकाणी दाखल होतील आणि वाजत गाजत या ठिकाणी शिवसेनेची जाहीर भव्य सभा अशी संपन्न होणार आहे.
काय आव्हान असेल?
आव्हान आता मुख्यमंत्री साहेबच करणार आहेत. जे काय आव्हान करायचं आहे की महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी किंवा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा यावं आणि या सगळ्या गोष्टींसाठी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी सभेला येणार आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.